नमस्कार सगळ्यांना, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. छान असा आज धनत्रयोदशी नंतरचा दुसरा दिवस आहे आणि उद्या पहिली आंघोळ म्हणजे नरक चतुर्दशी. तर आम्ही आत्ता आवरले सगळं आणि आम्ही चाललो आहे गावी. आता थोड्या वेळानंतर आम्ही निघणार आहोत आणि तत्पूर्वी म्हटलं चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि मी छान अशी ना रांगोळी पण काढलेली आहे, एक छापची रांगोळी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं छापची रांगोळी काढलेली आहे आणि खूप सुंदर असा मी कलरसुद्धा थोडासा भरला आहे. आणि हे मनी प्लांट कटिंगपासून तयार केलेले जवळजवळ एक दीड महिन्यापूर्वी, तर हे एवढे वाढलेले आहेत अशा पद्धतीचे. आणि तर चला आता आम्ही निघालो आहे गावी जाण्यासाठी आणि आता तिकडचे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी लगेचच ट्रिपला गेलो, त्यामुळं दिवाळीमधले व्हिडिओ टाकणे राहून गेलं आणि ट्रिपचे व्हिडिओ अजून भरपूर जास्त आहेत, त्यामुळं म्हटलं चला अगोदर आपण दिवाळीचे अगदी दोन तीन व्हिडिओ आहेत ते अपलोड करूया, जेणेकरून ना खूप जास्त लेट नाही होणार, यासाठी हे व्हिडिओ टाकत आहे. कृपया सगळ्यांनी समजून घ्या. दिवाळीसाठी मार्केटमध्ये खूप लगबग आणि लाईटिंग बघू शकता, संध्याकाळची वेळ होत आली आहे आणि हे सुद्धा थोडंसं आम्हाला पाहायला मिळालं. आणि आता आम्ही गावाच्या दिशेनं निघालेलो आहोत. सायंकाळची वेळ होत आलेली आहे आणि आता उद्या नरक चतुर्दशी, पहिली आंघोळ आहे दिवाळीची आणि गावी जाण्याची ओढ तर सगळ्यांनाच असते, आम्हालासुद्धा प्रत्येक वर्षी असंच होतं. तर आता गावाकडचा परिसर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सगळे व्हिडिओ तुम्ही म्हणजे मी जे पोस्ट करीन ते नक्की पहा. आणि आता आम्ही येऊन पोहोचलो आहे सुद्धा. मुलांचं लगेचच चालू झालं, सायंकाळ झाल्यानंतर ना दिवे लागणी वगैरे झाली, दिव्यांची वगैरे सगळीकडं म्हणजे दिवे लावून झाल्यानंतर मुलांचं फटाके फोडण्याचं चाललं. घरी लहान मुलं पण आहेत आणि मोठी मुलं सगळेच जण फटाके उडवण्याचा आनंद लुटत असतात. आणि आम्ही सगळी होल अँड सोल फॅमिली बाहेर बघू बसून ना सगळे मुलांच्यावर म्हणजे लक्ष ठेवून सगळेजण दिवाळीचा आनंद घेत असतो. तर इथं छान असं सुजितनं सुद्धा हे काय काय बरेच वेगवेगळे प्रकार आहेत फटाक्यांचे, तर सगळं लावलं आहे आणि आम्ही सगळेच जण बघत बसलो आहे, कारण दिव्यांचा सण आहे, आपण सुद्धा आनंद घ्यायला पाहिजे. गृहिणी सगळ्या बाहेर येतात यावेळी आणि सगळी कामं वगैरे आवरलेली असतात, स्वयंपाक वगैरे झालेला असतो आणि हा टाईम असतो तो एन्जॉय करण्याचा. तर हा एक ना वेगळाच फटाका मला ह्या वर्षी पाहायला मिळाला आणि इतक्या जास्त वेळ तो म्हणजे चाललेला ना, खूप जास्त वेळ.
स्विंग कर लांब. यो
पाठीमागे पिलू, पिलू पाठीमागे ये.
यू
वर उडतंय ते बहुतेक. माझ्यावर काय
वाव. सायंकाळी आम्ही गावी येऊन पोहोचलो आणि यानंतर मग मुलांनी फटाके वगैरे भरपूर असे फोडले. तर असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग उद्याच्या छानशा अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.